नमस्कार मंडळी, मुलांच्या शाळा चालू झाल्यात, त्यात मुलं कडधान्य खात नाही आहेत. प्रत्येक आईला भेडसावणारा प्रश्न, त्यांच्या टिफिनला काय द्यायचं? तर आज आपण कडधान्य वापरून छान असं त्यांच्यासाठी काहीतरी चटपटीत खायला बनवणार आहे, जे पौष्टिकसुद्धा आहे आणि त्यांच्या पोटालाही पोटभर आहे आणि आपलंही मन त्यांनी ते खाल्ले, त्यांच्या पोटात कडधान्य गेलेत म्हणून आपल्याही मनाला शांती आहे आणि त्यांचंही पोट भरेल असं मस्त असं आजचा टिफिनला देणाऱ्यासाठी मस्त असं बनवणार आहोत आपण आज मटकी पॉकेट रोल. तर इथं मी मोड आलेली मटकी घेतली आहे, स्वच्छ धुवून आणि निथळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर, उभं चिरलेलं आलं, 2 बारीक चिरलेले कांदे आणि बाइंडिंगसाठी इथं मी पालक घेतलेला आहे. आता मी इथं एका पॅनमध्ये तेल घेतले, अगदी कमी तेलात, अगदी कमी ऑइलमध्ये हे आजचं आपलं मटकी पॉकेट रोल आपण बनवणार आहोत. इथं मटकी घ्यायची आहे. पॅनमध्ये ज्या आपण सगळ्या घेतलेल्या भाज्या आहेत त्या मस्त अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता इथं पालक घातलाय. आता कांदा आणि आलं छान असं आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे मस्त अगदी कमी तेलामध्ये. अगदी कमी तेलाचा वापर करून मुलांच्या आरोग्यासाठी छान असं आपण आज कडधान्याचा पॉकेट रोल बनवणार आहोत. तुम्ही पनीरचा पॉकेट रोल किंवा अजून जे बाजारात आहेत अवेलेबल ते खाल्ले असतील, पण हा घरचा पॉकेट रोल मुलं खाल्ल्यावर अगदी खुश होऊन जातील. तुम्ही बघू शकता आता हे छान असं आपल्याला अगदी कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. बेसिकच घरचे मसाले घ्यायचे आहेत, हळद, मीठ आणि फक्त गरम मसाल्याचा वापर मी इथं केलेला आहे. तुम्ही फक्त गरम मसाला घालू शकता किंवा तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आता याच्यात हे छानपैकी शॅलो फ्राय झाल्यावर याच्यात मी मसाले घालून घेतलेत. छान असं आपल्याला भोऱ्या रंगावर हे भाजून घ्यायचं आहे अगदी कमी तेलामध्ये. तुम्ही इथं तुपाचा वापर केला तरीही चालेल. आता तुम्ही बघू शकता याला वेगळाच एक कलर आलेला आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी हे सगळं एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी ही मोड आलेली मटकी, कांदा, आलं आणि पालक जो आहे तो छान प्रकारे शिजलेला आहे. आता मी इथं पीठ मळलेलं आहे, गव्हाचंच पीठ आहे. तर त्याच्यात छान अशा मी 2 पाऱ्या करून घेणार आहे, म्हणजे छोट्या छोट्या चपात्या करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या चपात्या आपल्याला छान लाटून एकावर एक आतमध्ये तूप लावून ठेवून अगदी मंद आचेवर गॅसच्या भाजून घ्यायच्यात. एकदम फक्त त्यांचं जे बाहेरचं मॉइश्चर आहे ते गेलं पाहिजे, छानमध्ये आतमध्ये त्याला एक टेस्ट आली पाहिजे, आतमध्ये कच्च्या राहायला नको, म्हणून आपल्याला पॅनवर थोड्याशा भाजून घ्यायच्यात, नीट लक्षात ठेवा. आता इथं तूप लावायचं आहे आणि त्याच्यानंतर ही दुसरी जी पारी आहे म्हणजे दुसरी लाटलेली जी चपाती आहे त्याच्यावर ठेवून देऊन आपल्याला छान अशी भाजून घ्यायची, एकदम नॉर्मल, फक्त त्याचं मॉइश्चर घालवायचं आहे. तुम्ही बघू शकता, फक्त या पॉकेट रोल कच्चा राहायला नको, अगदी कमी तेलाचा वापर करून आपण हा पॉकेट रोल तयार करतोय, मुलांचं आरोग्य लक्षात घेऊन. बघू शकता तुम्ही, एकदम मऊसूत अशा या चपात्या झालेल्या आहेत. आता या मी अलगदपणे दोन्हीही साईडला केलेल्या आहेत, तूप लावल्यामुळे अलगद या चपात्या बाजूला झालेल्या आहेत. आता याच्यावर केलेलं जे मिश्रण आहे आपण कडधान्याचं ते घालणार आहोत आणि चारही साईडनी याला तुम्ही तेल किंवा पाणी लावून बंद करून घेऊ शकता छान प्रकारे पॉकेटच्या आकारामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात चीजसुद्धा घालू शकता, पण मी मुलांच्या आरोग्यासाठी याच्यात चीज घालत नाही आहे, फक्त कडधान्य आणि त्यांना जे त्यांच्या शरीराला पोषण मिळावं म्हणून त्याच भाज्या इथं घालत आहे फक्त. तर तुम्ही असंच करा. तुम्ही बघू शकता चारही बाजूने आपल्याला छान प्रकारे अशा प्रकारे हा पॉकेट रोल बंद करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही नक्कीच याच्यात हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. बघू शकता एकदम छान प्रकारे हा पॉकेट रोल बनून तयार आहे. थोडासा आपण याला तव्यावर भाजून घेतल्यामुळे याचं कच्चं पण निघून गेलेलं आहे. तर आता मी इथं तूप घातलेलं आहे पॅनवर. जर तुम्हाला बटर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण तूप कधीही आरोग्याला चांगलं. तर तूप लावून चारही बाजूने हा पॉकेट रोल छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे हा पॉकेट रोल तयार आहे आपला, अगदी मुलांच्या आवडीचा छान असा बनून तयार आहे. याला पॉकेट रोल, मटकी पॉकेट रोल, कडधान्यांचा पॉकेट रोल. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, तुम्ही याला अगदी कमी तेलामध्ये याचा वापर केलेला आहे, कमी तेलाचा, त्याच्यामुळं हा पॉकेट रोल एकदम छान प्रकारे तुम्हाला दिसेल शिजलेला आहे, म्हणजे भाजलेला आहे. तर मुलं अगदी आवडीने खातील की वेगळं त्यांना काहीतरी खायला मिळते, अजिबात चिडचिड करणार नाहीत. तर छान असं टिफिनसाठी मुलांच्या आज मी इथं बनवलेलं आहे कडधान्याचा पॉकेट रोल. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.